मैदान आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
सातारा नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सातारा पालिकेच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी झालीच पाहिजे. महाराष्ट्रातली एकमेव अशी नगरपालिका आहे की जी लोकशाही मानत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी मोजणीचा आदेश द्यावा आणि हे सगळे मैदान आणि उद्योग जे आहेत ते प्रस्थापित करावे आणि नगरपालिकेची चौकशी, ईडी चौकशी झाली पाहिजे.
मागण्या आमच्या आहेत, प्रमुख आहेत त्या नगरपालिका शाळा वाचवा, मैदानं वाचवा, उद्यानं वाचवा आणि त्या ठिकाणी आणि यांचा जो रोजगार जो गेलेला आहे तो रोजगार वाचवला पाहिजे. या आम्ही या मागण्या घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहोत.
200 वर्षापासून त्या ठिकाणी जो काही बाजार भरतोय, ज्या आमच्या व्यापाऱ्यांचा त्या ठिकाणी पूर्वी परंपरेनुसार त्यांचं पोट भरते, त्यांना न हटवता त्यांचं त्या ठिकाणी पुनर्जीवीकरण झालं पाहिजे, त्यांचा रोजगार टिकला पाहिजे, त्या ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजेत, त्याचबरोबर जे मैदान आहे ते मैदान टिकलं पाहिजे.
अध्यक्ष, काय सांगाल, गेल्या काही दिवसापासून गुरुवार परज या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई झाली. अतिक्रमणाची कारवाई झाल्यानंतर आता त्या ठिकाणी असणारे व्यावसायिक मोठ्या संख्येने जमलेले आहेत. नेमकं अतिक्रमणाची कारवाई झाल्यानंतर हे सगळे जमल्यात, त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत? जो शॉपिंग सेंटरचा एक विषय समोर येतो तो विषय काय नेमका आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
आज शहर सुधार समिती याचबरोबर सातारा जिल्ह्यातील प्रमुख आंबेडकरवादी पक्ष संघटना, यामध्ये वंचित बहुजन आघाडी, पीपल्स रिपब्लिकन इंडिया, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याचबरोबर सामाजिक संस्था, ह्या सर्व या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जमलेले आहेत. गेल्या 150 175 वर्षापासून सातारा शहर व आजूबाजूचे नागरिक ह्या गुरुवार पेठ या बाजारावर म्हणजे गुरुवार परज या ठिकाणी आपल्या रोजगाराच्या अनुषंगानं या ठिकाणी व्यापारासाठी येत असतात. परंतु गेल्या आठवड्यामध्ये अचानकपणे सातारा नगर परिषदेनं कोणत्याही प्रकारची सूचना न देता, कोणत्याही प्रकारच्या नोटिसा आमच्या सर्व व्यापाऱ्यांना न देता त्या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई सुरू केली आणि जे आमचे व्यापारी बंधू भगिनी त्या ठिकाणी विरोध दर्शवायला लागले त्यांना पोलिसांची धाक दपटशाह त्यांना करायला सामना करावा लागेल असं सांगितलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं पद्धतीनं सांगितलं. त्यामुळं आमच्या ह्या अडाणी किंवा अशिक्षित बांधवांनी याला विरोध न करता आमच्या सर्व टीमला त्यांनी निमंत्रित केलं आणि आम्हाला सांगितलं की आपण या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं लक्ष घालावं, आमचा रोजगार वाचवावा, आमचं जे काय आमचे लहान मुलं त्या ठिकाणी शिकत आहेत ते त्यांचं शिक्षण वाचावं, मैदान वाचवावं, म्हणून तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये यावं अशी त्यांची भूमिका होती. त्या भूमिकेच्या अनुषंगानं आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत. आम्ही सातारा जिल्हाधिकारी महोदयांना या निमित्तानं निवेदन आणि आव्हान करणार आहे की आता जसं असलम भाईंनी सांगितलं की तो 368चा जो सिटी सर्वे नंबर आहे त्याचं लेआउट तयार केला पाहिजे आणि जो 150 175 वर्षापासून त्या ठिकाणी जो काही बाजार भरतोय, ज्या आमच्या व्यापाऱ्यांचा त्या ठिकाणी पूर्वी परंपरेनुसार त्यांचं पोट भरते, त्यांना न हटवता त्यांचं त्या ठिकाणी पुनर्जीवीकरण झालं पाहिजे, त्यांचा रोजगार टिकला पाहिजे, त्या ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजेत, त्याचबरोबर जे मैदान आहे ते मैदान टिकलं पाहिजे. ही आमची सर्व संघटनांची भूमिका आहे. ह्या भूमिका जर सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी जर मान्य केल्या नाही तर मात्र आज आम्ही प्राथमिक रित्या या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. येत्या जर काही काळामध्ये पुन्हा एकदा अतिक्रमणाची कारवाई झाली, पुन्हा जर या आमच्या बांधवांना जर हटवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्वजण त्या व्यापाऱ्यांच्या पुढं उभं राहू आणि ही जी काही कारवाई आहे ती कारवाई उलटवून लावू आणि आमच्या बांधवांच्या सोबत आम्ही राहू.
ज्या ठिकाणी तो आत्ता आहे शॉपिंग सेंटर आहे तो अत्यंत जीर्ण अवस्थेत आहे, कधीही पडण्याच्या अवस्थेत आहे. त्या ठिकाणी जर एक नवीन चांगलं जर हे झालं, वास्तू झालं, कॉम्प्लेक्स झाले, त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना जर गाळे मिळाले, समोर जो ग्राउंड आहे तसा जर राहिला तर तुम्हाला काय अडचण आहे?
आमचा सातारच्या विकासालाही कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु नुसतं नावाला जर ऑडिट होणार नसेल आणि आम्ही 1 कोटी देतो आणि 2 कोटी देतो आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधून ते कुणाचं भलं करणार आहे? सातारा शहरामध्ये जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत सध्या जे काय अस्तित्वामध्ये असणारे, म्हणजे सातारा नगर परिषदच्या हद्दीमध्ये जे काय सदर बाजारचा असेल, शाहू चौकातला असेल, राजवाड्यावरचा असेल किंवा भाजी मंडईतला असेल, हे सर्व शॉपिंग सेंटर इथल्या धनदांडग्यांनी काबीज केलेला आहे. सर्वसामान्य माणूस ते गाळे घेऊ शकत नाही, त्यांना त्यांचं भाडं परवडू शकत नाही, त्यांचं डिपॉझिट परवडू शकत नाही. त्यामुळे ती जागा ही आमची आहे आणि आमच्या जागेवर काय करायचं हे आम्हाला विचारात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय सातारा नगर परिषद घेऊ शकत नाही.
एक ऑडिटबद्दल मी सांगतो, तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. सातारा पालिकेमध्ये सध्या सिटी इंजिनियरच नाही आहे. तिथले सन्माननीय सिटी इंजिनियर जे होते सन्माननीय छिद्रे साहेब, ते रिटायर झालेले आहेत आणि कोट्यावधी शेकडो कोटींचा कारभार हा एक रिटायर्ड माणसाच्या ताब्यात दिलेला आहे. शासन, महाराष्ट्र शासनाला हे माहीत नाही आहे का? नगरविकास खात्याला महाराष्ट्राच्या हे माहीत नाही आहे का? निवृत्त अधिकारी राज्यकारभार चालवतात का? नगरपालिका ही जी काही स्वायत्त संस्था म्हणजे कंपनी नाही आहे. महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास खात्याअंतर्गत नगरविकास संचालनालयाच्या मार्फत डायरेक्टोरेट ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशनच्या मार्फत चालणारं ते स्थानिक स्वराज्य संस्था आहे की ज्याच्यामध्ये आज लोकनियुक्त नाही आहेत. मग म्हणून नगरपालिकेचे सीओ हे कंपनीचे सीओ नाही आहेत. आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे त्या ठिकाणचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे, स्ट्रक्चरल सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. फक्त एक कोपरा जो आहे तो कोपरा डॅमेज असल्यामुळं ते रेट्रोफिटिंग करा आणि त्यासाठीचं एस्टिमेट त्यांनी 2 कोटीचं करावं. आश्चर्य,
त्या ठिकाणी नवीन वास्तू बांधायला नको आहे, ती दुरुस्त करा.
कारणच नाही आहे. स्टॅबिलिटी आहे स्ट्रक्चरला. RCC structure 100 वर्षाचं असतं.
पण नवीन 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 समजा त्या ठिकाणी व्यापारी संकुलन जर झालं, नवीन झालं
नवीन त्या ठिकाणी व्यापारी संकुल करण्याच्यासाठी जे आहेत ना, शहराचं टोटल जे आहे नगरपालिका ही अस्तित्वात पाहिजे, लोकप्रतिनिधी अस्तित्वात पाहिजे.
हां,
आज या ठिकाणी आपण बघतोय की नाक्यावरचं जे छत्रपती शिवाजी सर्कल जे आहे ते विकसित केलं गेलं, त्या ठिकाणी पाटी आहे का? किती कोटी खर्च झाला सातारकरांना माहीत आहे का? माहीत नाहीये. त्या ठिकाणी जो ध्वजस्तंभ उभा केलेला आहे, राष्ट्रध्वजस्तंभ आहे का तिथं? त्या ठिकाणी जो खर्च केला गेला आहे त्याचं ऑडिट आहे का? भ्रष्टाचार सगळीकडे आहे. नगरपालिकेच्या त्या शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार पालिकेने केला असा आमचा आरोप आहे.
एकंदरीत त्या परिसरामध्ये जो काय बेकायदेशीर अतिक्रमण होता किंवा होत आहे, बेकायदेशीर अतिक्रमण होतं, काही ठिकाणी त्या झोपड्या होत्या ते नगरपालिकेने काढल्या, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बेकायदेशीर नाहीच आहे. आमचं म्हणणंच आहे ना, जागा 60 आर आहे. 60 आर जागा तुम्ही मोजली का? 60 आर जागेमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे? सरकारी जागा आहे ती, खाजगी कोणाची जागा नाही आहे. खाजगी जागा नसताना सरकारची जागा असताना सरकारच्या सर्व साधनांचा योग्य वापर झाला पाहिजे, त्याचा अपव्यय होता कामा नये. सगळं प्लॅनिंग तुमच्याकडे आहे, इंजिनिअरिंग अथॉरिटी तुमच्याकडे आहे आणि नागरिक म्हणजे हे केवळ कर भरणारे नागरिक नाही आहेत, नागरिक हे स्टेक होल्डर्स आहेत, नागरिकांची लोक नगरपालिका येते.
भविष्यात त्या ठिकाणी जो शॉपिंग सेंटर आहे का?
भविष्यात त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर होणार नाही आणि आम्ही होऊ देणार नाही. आणि झालंच शॉपिंग सेंटर, आमचं म्हणणं असं आहे की पूर्वीची एक स्कीम होती लो कॉस्ट शॉपिंगची. हे सगळे जे गरीब बांधव आहेत ना, उद्योजक, त्यांच्यासाठी एक लो कॉस्ट शॉपिंग जे आहे, आम्ही म्हणतोय ना आजही की 60 आर जागेमध्ये आमच्या बांधवांचं जे आहे ते उद्योगांचं पुनर्वसन होऊ शकतं, त्या ठिकाणी मैदान असू शकतं, त्या ठिकाणी खेळायला जागा असू शकते, छोटंसं पार्क असू शकतं, सगळं समाविष्ट होऊ शकतं, पण लेआउट झाला पाहिजे 60 आर.